नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. पाण्याचा आणि पुराचा तडाखा अगदी प्रत्यक्ष आम्ही जिथं बसलेलो त्या जागेला सुद्धा बसलेला आहे. कालच मी सोशल मीडियावरती ते फोटो टाकले होते आणि काल दिवसभरामध्ये आम्ही कोणी स्वतः आमच्याच Analyser स्टुडिओमध्ये पोहोचू शकलो नाहीत. प्रत्यक्ष पाण्याचा वेढा इथे आहे. आताही पाणी इतकं मुख्य रस्त्यावरती साठलेलं आहे. दुसरीकडून एक मार्ग काढून कसरत करत इथपर्यंत पोहोचावं लागत आहे. शहरातली या विभागातली सगळ्यात पहिली महानगरपालिका 87 पासून जिथं महानगरपालिका आहे त्या ठिकाणची, म्हणजे 40 वर्षात जिथं जवळपास महानगरपालिका असून सुद्धा आपण एक साधं पाण्याचं प्रवाहाला वाट, म्हणजे सांडपाण्याचं नियोजन म्हणत नाही, तिथं मोठी अवघड गोष्ट आहे तुलनेनं, पण पडणारं पाणी जे त्याचासुद्धा उतार जे नैसर्गिक असतात ते पण शोधू शकलो नाहीत. तर संपूर्ण उर्वरित मराठवाड्यातल्या ग्रामीण भागाची तर काय हालत कल्पना करवत नाही. काही Video जे समोर आले इतके विदारक आहेत की गळाभर पाण्यामध्ये म्हातारा म्हातारी उभे आहेत, अंग थरथर कापतंय आणि कुठे जावं, काय करावं, कशी सुटका होईल कळत नाही. म्हणजे आम्हाला फक्त एक दिवस इथं नाही येता आलं तर असं वाटलं की किती संकट आहे. आणि तिथं तर शेती गेली, जनावरं वाहून गेले, घरं पाण्याखाली आहेत आणि लोक गळाभर पाण्यामध्ये उभे आहेत. अतिशय वाईट आणि विदारक परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये सगळे पुन्हा प्रत्येक वेळी तोच प्रश्न समोर येतो की मदत करा, तातडीनं मदत करा, पंचनामे मग होतील, मागं पुढं होतील. हे सगळं तात्पुरतं झालं. दीर्घकालीन उपाय ह्याच्यावरती काय असू शकतो, काय असायला पाहिजे? पाऊस खूप पडतो आहे, आमचं सगळं नियोजन बोंबललेलं आहे, ही तर वस्तुस्थिती आहेच आहे. दोन गोष्टी मला तुमच्यासमोर प्रामुख्यानं मांडायच्या आहेत. सगळ्यात पहिले एक समाज म्हणून आपली जबाबदारी आहे. शहरामध्ये सुद्धा जेव्हा नवीन वसाहती जिथे आम्ही प्रत्यक्ष बसलो आहोत, Analyserचा स्टुडिओ, त्या उभ्या राहतात तेव्हा तिथल्या किमान ज्या व्यवस्था आहेत त्यासुद्धा आम्ही केलेल्या नसतात. दनादन घरं होतात, नंतर मग कधीतरी रस्ते होतात, नंतर पिण्याच्या पाण्याची सोय होती, नंतर काहीतरी मलनिस्सारणाची व्यवस्था करण्याचा विचार केला जातो, मग अशी काहीतरी परिस्थिती उद्भवते आणि आणीबाणीची सगळे काळ आल्याच्या नंतर काहीतरी आपण निर्णय घेतो. तसंच शेताच्या बाबतीमध्ये सुद्धा ग्रामीण भागामध्ये किमान रस्ते नाही आहेत. बारमाही रस्ते किंवा कुठलाही ओढा, नदी, नाले ह्यांच्यावरती जे पूल आहेत की जे कायमस्वरूपी वाहते असावेत, कितीही पाणी येऊ त्याच्यावरतून आपल्याला जाताना किमान सोय असावी. अगदी आपल्याकडं थोडासा जरी पूर आला हे तरी अतिवृष्टी झालेली. आताची परिस्थिती आणीबाणीची आहे, विचित्र आहे, कमी वेळा येणारी आहे, पण एरवी सुद्धा थोड्यासा सुद्धा जरी पावसामध्ये ओढ्यांना ह्यांना पूर येतो तो रस्ता पाण्याखाली जातो. त्याच्यामुळे पहिला जो मुद्दा आपण सगळे मिळून शासनाकडे ज्याची मागणी करायला पाहिजे, आग्रह धरायला पाहिजे की किमान संरचना म्हणजे अक्षरशः ही मानवी जमात जिवंत ठेवायची असेल तर तुम्हाला किमान पाण्याच्या ह्या आपत्तीमधून बाहेर येण्याच्यासाठीची पहिली आवश्यक गोष्ट अशी आहे की जे पाण्याचे उतार आहेत ते बाधित करू नका, शहरातले असो छोट्या गावातले असो. ज्या ठिकाणी नदी नाले ओढे आहेत त्यांच्यावरती 12ही महिने चालू शकतील असे पूल बांधावे लागतील आपल्याला. पाण्याचा प्रवाह कुठपर्यंत त्याची उंची जाती ते सगळी कल्पना करून हे अगदी प्रायोरिटीनं म्हणजे अग्रक्रमानं आपल्याला ही गोष्ट करावी लागणार आहे. पण दुसरीकडून जो मला आरोप करायचा आहे, शहरी भागांमध्ये सगळे बिल्डरवरती प्रेशर आपण आणलेलं असतं सर्वसामान्य लोकांनी, त्यांना आपण भाव पाडून मागितलेले असतात, त्यांना आपली अपेक्षा असते की सगळं बाजूला ठेवून, नियम बाजूला ठेवून आपल्याला किती कमी किमतीमध्ये कुठला प्लॉट मिळतोय किंवा परवानगी आणि वगैरे सगळ्यावरती हे आपण पण त्याला वाकवण्यामध्ये मदत केलेली असते. म्हणजे आपण त्याच्यामध्ये जबाबदार आहोत. किंवा कचरा किंवा इथल्या या ठिकाणचे जे काही मलनिसरणाचे हे आहेत ते सगळे तुंबून कशामुळे जातात. आम्ही गेले 10 वर्षापूर्वी ह्याच्यावरती काम करत होतो कचऱ्यावरती. त्याच्यातली सगळ्यात मोठी समस्या कुठली होती तेव्हा? आता तरी प्लास्टिक कमी झालेलं आहे, आपण वापरून इकडं तिकडं फेकून दिलेलं प्लास्टिक. त्याच्यामुळे कोरडा कचरा किमान बाजूला ठेवा आणि जेव्हा केव्हा ती कचरा वेचक महिला तुमच्या आजूबाजूला दिसेल तिच्या प्रत्यक्ष हातात द्या. तुम्ही ओला आणि कचरा सगळा एकत्र करणार, तो कुठेतरी वाहत जाणार, तो अडकून बसणार, हे सगळं आपणच भोगतोय त्याचे परिणाम. हे जसं मी शहरी भागात बोलतो तसं ग्रामीण भागामध्ये प्रत्यक्ष शेती हा महत्त्वाचा विषय आहे, जास्तीत जास्त समुदायापर्यंत पोहोचणारा विषय. आत्ताची ही खरीपाची शेती, कोरडवाहू शेतीमध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या जगभरातली अवलंबून आहे, ज्याच्यामध्ये कुठलंच तुम्हाला वेगळं काही करावं लागत नाही. वरतून आभाळातून पडणाऱ्या पावसावर होणारी ही शेती आणि माणसाचे श्रम, इतक्या किमान गोष्टींवरती जगामध्ये दुसरं काहीच होत नाही आणि आपण नेमकं त्या शेतीकडे दुर्लक्ष करतो. आम्ही जे टायटल दिलेले, शीर्षक दिलेले ते वैतागून आणि चिडून, म्हणजे अक्षरशः म्हणजे काय बोलावं मला कळत नाही. आत्ताची गोष्ट आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये जे सगळे झुंडीच्या झुंडीनं जरांगे पाटलांच्या पाठीमागं मुंबईला धावले होते ते सगळे शेतकऱ्याचीच पोरं आहेत ना. त्याच शेतकऱ्याच्या पोराच्या आईबापाची सगळी जमीन आणि ते सगळे ग्रामीण भाग पाण्याखाली गेलेला आहे ना. मग तेव्हा ज्यांनी जेसीबी वरून गुलाल उधळला होता, फुलं उधळले होते, आज ते कुठेच सगळे? समाज म्हणून जसं मी शहरातलं तुम्हाला सांगितलं की आपण जबाबदार असतो आणि त्या सगळ्या बिल्डरच्या अवैध कामांना आपण एका अर्थाने पाठिंबा देतो, त्याच पद्धतीने ग्रामीण भागामध्ये शेती आणि शेतीचे प्रश्न बाजूला ठेवून फुटकळ अशा आरक्षणाच्या प्रश्नावरती आपण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा दिला आणि इतक्या मोठ्या प्रमाणात त्याचं प्रदर्शन केलं. आज गावाच्या गावं पाण्याखाली गेलीत, विस्थापित झालेत. मग तेव्हा यांना काय गाडी भरू भरून भाकऱ्या कशा पाटल्या, बातम्या कुठं गायब झाल्या आता? या सगळ्या ग्रामीण भागामध्ये परिस्थिती इतकी वाईट झालेली आहे. मग हेच लोक 1.5-2 महिन्यापूर्वी कुठल्या उत्साहानं कुणी ह्यांना इंजेक्शन दिलं होतं इतका की जो माज आला होता आणि यांनी अशा पद्धतीनं झुंडशाही केली.
इतर जो समाज आहे तुलनेनं अजून मागास आणि अजून दलित आणि अजून हे मागं पडलेला आहे, त्याच्याशी भांडण करत आम्ही तुमच्या बरोबरीचे कसे आहोत, आम्हाला आरक्षण पाहिजे, की जो आरक्षणाचा तुकडा त्यांनाही पुरेसा नाहीये. म्हणजे आत्ताचा जो प्रश्न आहे ह्याच्यातून कुणब्यांचे मराठा समाजाचे तर प्रश्न सुटणारच सुटणार आहेत, पण त्याच्या जोडीनं बाकीच्या समाजाचे प्रश्न सुटणार आहेत. कुणबी हा संपूर्ण गावगाड्याचं मध्यवर्ती असा आस ज्याला म्हणतो आपण, चाकाची जी असती ती आहे, त्याच्या भोवती सगळा गावगाडा फिरतो आहे. त्रिना अत्रेंनी 100-125 वर्षापूर्वी हे लिहून ठेवलेलं आहे, अगदी प्रत्यक्ष आकडेवारीनिशी मांडलेलं आहे. जेव्हा हा कुणबी त्याची शेती धोक्यात आली, त्याच्या पाठीमागं त्या सगळ्या कारणाला शोधून ती कॅन्सरची गाठ काढण्याच्या ऐवजी हे बाजूला पडून उरलेले बाकीच्यांना जे काही तुटपुंज त्यांच्या तोंडावरती आरक्षणाच्या नावानं फेकल्या गेले त्यांचंही समाधान झालेलं नाही किंवा त्याही समाजाचं उत्थान झालेलं नाहीये. ज्या समाजाला आता SC, ST, NT, DNT, OBC यांना आरक्षण मिळतं आहे त्यांचं काही भलं झालेलं नाही एकूण समाज म्हणून. काही मोठभर अतिशय थोडक्या बोटावर मोजता येतील इतक्या व्यक्तींचं कल्याण झालेलं आहे. त्याच्याकडे बघत हे पण असं गुळाला ढोपराला गुळ लावणे आपल्याला जसं म्हणतात ना आपल्याकडं, की द्यायचं काही खातं तर येतच नाही प्रत्यक्षामध्ये. ज्या आरक्षणाचा फायदा समाज म्हणून सगळ्यांना होणार नाही त्या भूलभुलयाकडे सगळ्यांनी लक्ष दिलं. पोराला भूक लागलेली असावी, तहान लागलेली असावी, त्यानं तळतळून रडताना त्या पोराला दाखवायचं काय तर खुळखुळा, आभाळातलं विमान. प्रत्यक्ष त्याला भूक लागलेली, त्याच्या बाबतीत काहीच बोलायला तयार नाही. आज तशी परिस्थिती आहे की ही सगळी शेती पाण्याखाली गेल्याच्या नंतर या शेतीचा जो गंभीर प्रश्न आहे तेव्हा म्हणताना हे काय म्हणतात, लाजा पण वाटत नाही त्यांना की सरकारने कशी मदत करावी. सरकारने मदत केलीच पाहिजे, मी परत सांगतो, त्याच्याशिवाय काही पर्यायच नाही. पण दुसरीकडे आपली काय जबाबदारी आहे माणूस म्हणून? सर्वसामान्य ज्यांना आणि जे असं म्हणतात की सोयाबीन पाण्याखाली गेले, गरीब शेतकरी काय करणार, मग सोयाबीन पाण्याखाली जायच्या आधीचा हा गरीब शेतकरी कशा कुठल्या जोरावरती मुंबईला पोहोचला होता, कुठल्या जोरावरती जेसीबी फुलं उधळत होते, कुठल्या जोरावरती जेसीबी गुलाल उधळत होते. आम्ही बोललो तर आमच्या नावानं शिव्या घालता, आमची जात काढता, आमची आयमाय काढता. अरे तुमच्या आईबापाची परिस्थिती काय ते बघा ना. शहरामधली परिस्थिती वाईट झालेली आता. ज्या शहरावरती सगळा ताण आला होता, लोकांनी स्थलांतर करायला सुरुवात केली होती 1960 पासून 2010 पर्यंत, साधारणतः 50 वर्षाच्या कालखंडामध्ये शहरीकरणाला गती आली. तुलनेनं ग्रामीण भागापेक्षा इथलं परिस्थिती बरी म्हणून लोक इकडे आले. आता तिथलीच परिस्थिती सांगतोय मी, वाईट कशी आहे ते. पण आम्ही असं काही बोललो तर आमच्या नावानं बोंबा मारायच्या. आमच्या नाव म्हणजे जो डॉक्टर असतो ना की तो सांगतो की नाही, ही कॅन्सरची गाठ झालेली, आपल्याला ऑपरेशन करावं लागेल, तर त्या डॉक्टरच्या नावाने शिव्या घालायच्या, याला अक्कल नाही, हा जातीवादी, हा नालायक आहे, हा मूर्ख आहे.
आमच्या आयमाय काढायच्या, त्या मुख्यमंत्र्याच्या आयमाय काढायच्या, लक्ष कुठे वेधायचं की नाही नाही ही तर सर्दी झालेली ना, आम्हाला त्याच्या गोळ्या द्या, काय खोकला झालेला त्याच्या गोळ्या द्या, तेच कसं महत्वाचं आहे, ही बोटाला झालेली जखम कशी महत्वाची. पोटातली कॅन्सरची गाठ नाही सांगायची, बोटाला झालेली जखम, आरक्षण नावाचा क्षुल्लक मुद्दा कसा महत्वाचा आहे तो सांगायचा. समाज म्हणून आपण सुद्धा जबाबदार आहोत. शहरी भागामध्ये ज्या पद्धतीनं बाकीच्या नागरिकांनी त्यांच्याच बिल्डरला अवैध कामासाठी अप्रत्यक्षरित्या पाठिंबा दिला आणि असं संकट उरावरती घेतलं, ग्रामीण भागामध्ये सगळ्या शेतकऱ्याच्या पोरांनी कृषीविषयक धोरण ठरवत असताना प्रत्यक्ष शेतकऱ्याचंच मरण कसं आहे आणि त्याला सगळ्यांनी मिळून एका अर्थाने पाठिंबा दिला आणि लक्ष दुसरीकडे वेधलं. आम्ही परत परत सांगतोय की एकही मोर्चा निघालेला नाहीये सोयाबीनसाठी, एकही मोर्चा निघालेला नाहीये कापसासाठी, एकही मोर्चा निघालेला नाहीये तुरीसाठी. आरक्षणासाठी मोर्चे निघतात. हे दुर्दैव आहे. यावरची उसंतवाणी. किती कोसळशी रात्रीनी दिवसा, थांबरे पावसा आता तरी. काढूनी घेतला तोंडचा तू घास, जगण्याची आस मालवली. पुढचे येऊ दे पीक हाती काही, आयुष्याची ग्वाही दे रे आता. नको करू बापा एवढा संताप, कोणाचेही पाप फळा आले. मदतीचे हात व्हावे गिरीधारी, छत्र माथ्यावरी धरा जरा. गेले रे वाहून गुरे ढोरे माती, दुःखाने ही छाती भरलेली. कांत म्हणे जळ असं ते जीवन, आज ते मरण बनले गा, आज ते मरण बनले गा. परिस्थिती अतिशय वाईट आहे. मला शिव्या घातल्यानं काही फरक पडणार नाही. आपापल्या गावाकडे जा, आपापल्या गावची काय परिस्थिती ते बघा. ज्यांना ज्यांना जी जी शक्य आहे ती मदत करा. सरकार काय करायचं ते करल. सरकारशी तर भांडलंच पाहिजे, सरकारशी भांडत राहूत, पण ते करत असताना आपली जबाबदारी झटकू नका, ही माझी हात जोडून विनंती आहे. म्हणून म्हणलं की आम्हाला बोंब आमच्या नावाने शिव्या घातल्यानं काहीच फरक पडणार नाही. शेतीचा प्रश्न जास्त महत्त्वाचा आहे, कारण की तिथं सगळ्यात जास्तीत जास्त लोकसंख्या अवलंबून राहिलेली आहे. पाऊस खूप झालेला आहे. शक्यता अशी आहे की रब्बीच्या हंगामामध्ये पाण्याची पातळी भरपूर वाढलेली असेल. कदाचित काही ठिकाणी जिथे आधी होत नव्हतं तिथं पण आता एखादं पीक घेणं शक्य होईल. पोटापुरतं धान्य कसं आणि काय उपलब्ध होईल आपण हे बघूयात. सगळे मिळून प्रयत्न करूयात. बाकीच्या भांडणामध्ये, राजकीय भांडणामध्ये मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीसच्या द्वेषापोटी शेतीचा द्वेष करू नका ही विनंती. इथेच थांबूयात. धन्यवाद.